नमस्कार मित्रांनो, मोबाईलवरून राशन कार्डची ई के वाय सी कशी करायची जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर सर्वात आधी आपल्याला प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर आपल्याला ते सर्च बारमध्ये मेरा के वाय सी म्हणून सर्च करायचं आहे. मेरा ई के वाय सी केल्यानंतर आपल्याला एक असा लोगो दिसेल, ज्यामध्ये आधार ऑथेंटिकेशनचा फोटो दिसेल. त्यामध्ये माझ्या त्या ऑलरेडी असल्यामुळे इथे डायरेक्ट डाउनलोड आहे. तुम्ही इथे इन्स्टॉल करून त्याला ओपन करा. त्यानंतर आपल्या इथे तो स्टेट आहे, तो स्टेट यामध्ये निवडा. त्याच्यानंतर व्हेरीफाय लोकेशनवर क्लिक करा. त्यामध्ये आपला आधार कार्ड नंबर टाका. त्यानंतर जनरेट ओ टी पीवर क्लिक करा. त्यानंतर आपल्या आधार कार्डचे जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर एक ओ टी पी येईल. तो मोबा ओ टी पी यामध्ये टाकून घ्या कॅप. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करा. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या इथे बेनिफिशरी डिटेल्स नाव दिसेल, ज्यामध्ये आपलं पूर्ण नाव, स्टेट, आपला आधार कार्ड नंबर, जो जिल्हा आहे आपला तो, आणि आपली इथे के वाय सी साठी आपल्याला face K Y C E K Y सीवर बटनवर क्लिक करायला लागेल. त्यानंतर ॲक्सेप्ट बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला इथे स्टेटस दिसेल, E E K Y C status e register successful म्हणून. याप्रमाणे आपला आधार राशन कार्डची ई के वाय सी सक्सेसफुल होईल. धन्यवाद.